तुम्हाला अ, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये अ, स्वागत आहे. तर अ, हे ह्या ठिकाणी अ, कमान बनवलेले आहे हातामध्ये. तर आतमध्ये काय आहे? आतमध्ये आहे अ, भूत बंगला सेवन डी सिनेमा. हे दाखवा. तर आता तुम्हाला आपण अ, भूत बंगला आतमध्ये कसा आहे तो दाखवणार आहोत. व्हिडिओ पुणे पूर्णपणे पाहत राहा. चला. माईक बंद आहे की? चला होता. आपण फायनली ह्या अ, भूत बंगला आहे सोन्याच्या मठामध्ये. तर आपण त्या ठिकाणी आलो. तर भूत बंगला कसा आहे हा तुम्हाला आपण दाखवणार आहोत. चला, व्हिडिओ पाहत राहा. या ठिकाणी हे भूत हे भूत आता वर यायला बघा. ये वर भूत. हे, अं, भूत वर आलेलं आहे. या ठिकाणी त्याला भूत बंगला नावाचा आहे. या. भूत बंगला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आवाज या ठिकाणी तुम्हाला जाणवत असतील. तर भूत बंगला आहे. या ठिकाणी भूत बंगल्याला ते पन्नास रुपये चार्ज आहे प्रत्येकी. तर तुम्हाला फ्री मध्ये आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. या. या ठिकाणी उलट भूत, उलट भूत या ठिकाणी. हा बघा भूत. हे उलट भूत आहे. आता इथून वरडा वरडा वरडीचा वेगवेगळ्या प्रकारे आवाज येणार, ते घाबरून जायचं काम नाही. या. त्याला म्हणतात हा भूत बंगला. हा बघा, हा भूत बंगला आहे. हे अर्ध शरीर ह्या ठिकाणी लटकत आहे. हा बघा, हे वेगवेगळ्या पद्धतीने इथं ऍक्टिव्हिटी चालू आहे. बघा कसं शरीर हलतंय बघा. या ठिकाणी भूत बंगला बनवलेला आहे. भूत बंगला अतिशय डरावना आहे या ठिकाणचा. आता काहीतरी असं होऊ शकतं या ठिकाणी आपण आल्यानंतर, कारण हे सगळं सेन्सरवर बसवलेलं आहे यांनी. बरोबर ना? पूर्ण अंधार ग्रुप आहे आणि याचं नाव दिलं यांनी भूत बंगला. हा काय एंट्री करणार बंद झालं का? तर हे आहे हे भूत बंगला आहे. बघा, माणूस आल्याबरोबर त्या ठिकाणी वेगवेगळे आवाज येत आहेत. हॉरर फिल्म सारखं अं, ह्या ठिकाणी.
आहे ना इकडं. ह्या ठिकाणी एकदाच आवाज आलेला आपल्याला. भूत बंगला. हा बघा, आपण आल्या आल्या बरोबर ह्याने दर्शन दिले. हे अर्धे खाली गेले, अर्धे वर आले. अबो, अरे बापरे. तर भूत बंगला अतिशय असा छान आहे. लहान पोर जास्त घाबरतात त्याला, पण मोठे काय घाबरणार आहेत. हा बघा. या या या, ओ मुझे मिल जाओ, welcome to भूत बंगलाज. या आता इकडे पण काहीतरी होणार आहे. नाही, इथं काहीच नाही. इथं काहीतरी होणार आहे बघा. आपण आलेला आवाज येतो इथं, कारण प्रत्येक ह्या हे बघा, ह्या ठिकाणी सेन्सर बसवलेला आहे. ह्या सेन्सरद्वारे त्या ठिकाणी भूत हे आपल्याला घाबरतात. आहे का, आहे का? आपण आपण आलेल्या हे ह्या भूतानं आपल्याला ओरड ओरडून असं जोरात आवाज दिला भूतानी. झालं, बसले खाली, थकले. आता आपण परत थोडं पाठीमागे जाऊया. हा बघा, आपण आता आलेला भूत या ठिकाणी डबल बसून आणि उठलेला आहे. हा भूत बसला आता बघा. या पुढं आता कन्हेरी मठातील हा अं, ह्या ठिकाणी भूत बंगला आहे. हा बघा, आता हे केसवले आहे बाई. प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीचे इथं साऊंड आणि एक अं, त्यांचे आवाज वेगवेगळे, जे की भीतीदायक आवाज आहेत, अशा आवाज ह्या ठिकाणी रेकॉर्डिंग केलेले आहेत. आणि माणूस समोर आला की सेन्सरद्वारे ते ओरडते पूर्णपणे. होय. बघा, ह्याने दरवाजा लावून बंद करून घेतला आणि दरवाजा उघडला. आता परत या रिवर्स थोडं. आता या. खरीच गंमत आहे. भूत बंगला पन्नास रुपये तिकीट आहे, पण भूत बंगला बंगला अतिशय इंटरेस्टेड आहे. हे बघा, आता आता आपण आहे समोर आलेलो आहे. ह्या ठिकाणी असं काहीतरी स्टँड वगैरे सारखं बनवलेलं आहे. पूर्णपणे अंधार आहे ह्या अं, भूत बंगल्यामध्ये. कन्हेरी मठामध्ये आहे हे लोकेशन. पूर्णपणे अंधार केलेला आहे ह्या ठिकाणी. तर आता पूर्णपणे अं, बाहेर एक्झिट आहे इथून.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हे अं, कणेरी मठामधील अं, भूत बंगला दाखवलेला आहे. भूत बंगला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन पाहणार असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.